गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहे सगळे, बरे आहेत ना? बघा आज मी आहे बारामतीमध्ये. तुम्हाला तर माहितीच आहे, काल शूटिंगसाठी आलेली लाडकी बहीण योजना, याच्यावरती आम्ही व्हिडिओ बनवलाय. तो व्हिडिओ रविवारी येणार आहे, तर नक्कीच बघा पांडुरंग वाघमारे या चॅनलला. आणि इथं बघा आता सध्या पिवड्या, पूजा आणि कृष्णा आम्ही सगळी नाश्ता करत बसलोय. आणि आईने मस्त अशा शेंगा भाजलेत बघा, शेंगा आणलेल्या जिंतीवरनं खमंग भाजले तर ते पण खातो या. पिवड्या तुझं काय बाबू काय खाल्लं तू? हिने कुरकुर खाल्लं वाटतंय, तोंड उसूस करते. तो कशी करते. काय झालं काय झालं? कुरकुर खाती ती, तिच्या हातात आहे ना कृष्णाने कुरकुर दिलंय बघा. आणि आज आहे ना शूटिंग अकलूजला घ्यायचंय, बहुतेक तिकडे जायचंय या. तर शेंगा खायला या. मस्त अशा आईने भाजलेत, कसं काय खमंग भाजलेत. इथं भाजायला ठेवल्या आणि बाहेर गेली, मला माहिती पण नाही, पूजाला मला सांगितलंच नाही त्यांनी. काय झालं?
का कसं का दाखवतो?
पूजा बसली तिथं आणि आई आली बघा इकडं. शेंगा तुला मी दिल त्या वाल्या खाल्ल्या का? तुला आवडत्यात म्हणून पिशवी भरून दिल त्या.
खाल्ली की खाल्ल्या काय वाळते ते काय प्रियंकाला दिले तिकडं अजून आहे त्या.
हाय ना आता भाजलेल्या खमंग लागतात.
आत
बाकी सगळी कुठे गेली?
असते वर असते ना बाहेर करून असते.
बाहेर शूटिंग चालू आहे बघा, इथं शूटिंग झालं, इथं बाहेर आहेत का? होय. तर चला असू द्या, बघू पुढचं नियोजन काय तुम्हाला सांगते. तर फायनली आता जायचं ठरलेलं आहे आणि आता आम्ही चाललोय अकलूजला शूटिंगसाठी. तर राधिका पण आहे बघा, राधिका शाळेतूनच आली माघारी, तिला निम्म्यातनंच आणलं या, कारण तिला घेऊन जायचंय, कृष्णाला पण घेऊन जायचंय, बावड्या पण आलेला आहे आणि आली आहे. आणि आई एकटीच आहे बघा आज घरी. आणि मी ना आता इथून गेल्यावरती बहुतेक तिकडून तिकडंच बावड्यान मी जिंतीला जाणार आहे या, त्याच्यामुळे आईला म्हणलं जाते मी आता माघारी येऊन, काय सांगते ना, तिकडून तिकडे जाते आणि नंतर आल्यावरती येते मग. जाऊ का?
ये संध्याकाळी माघारी, उद्याच्या जा.
संध्याकाळी नको, माझी तायशा एकटीच आहे तिथं.
अगं त्याचं पप्पा नाही काय तेव्हा?
पप्पा आहे तर पण नको, जाऊ दे मला, जाते मी.
बरं जा.
बावड्याने गाडी काढली बघा.
ये म्हणलं लय अंधार झालं तर लय अंधारचं जाऊ नका.
नाही होते लवकरच जाते, कालच्या वेळी होते लवकर जाते मग.
लवकर झालं तर जा, नाही लवकर झालं तर माघारी ये मग.
हा जेवण खावणं करून कर आराम, नाही तर जा प्रियंकाकडं मग.
मग सकाळ सकाळ जा.
हा
आता मला कपडे धुवायला लागते नाही, झाडून काढायचे, किती राड आहे भांडे पडले ते.
बर चालतंय, बघ मग तुझ्या नियोजनाने. आता मी जाते, जाऊ का?
हं, जा जा.
बावड्या थांबलाय. हा जाते. आता इथं गाडीवरती राधिका टावेल आताच कशाला बांधलाय, पाऊस नाही की. <laughs> इकडं सागर, पूजा आणि लेकरं पाणतात हे सगळे इथं. आणि मी चालली आता गाडीवर. चला बाय बाय.
बस लवकर, काय इथं उशीर काय.
राधिका, मी, भावड्या आम्ही गाडीवरती आणि बाकी सगळी गाडी पाठीमागे.
चलत चलत ह्यांच्या बरोबर घेऊ शकतो.
आता आम्ही सगळेजण इथं थांबलोय बघा. आणि इथं पाठीमागनं दिंडी निघालेली आलेली आहे.
हा, मग आता त्यांचं काय करायचं? त्यांच्या तिथंच घ्यायचंय का इथूनच घेऊन जायचं आपलं माघारी?
भरपूर दिंडी अशा चाललेल्या आहेत.
आता आपली गाडी इथं आहे बरं का,
आणि कोणत्या गावात अकलूज मध्येच बहुतेक आता आलोय आम्ही, हाय ना?
पंधरा किलोमीटर आहे अजून.
पंधरा किलोमीटर आहे अजून अकलूज. इतक्या उशीर झालं गाडीवर बसलेलो आहे ना बराच वेळ.
मग इथलं चाललेली इथलं की
हा बरा
ऐक,
आणि आपण थांबलेली दिंडी तिथं घेऊ.
आ हिच्या केसासारखं कानातलं उठतंय बघा.
म्हणून तर मग ते टावेल घेतली.
हा तर
फायनली इथं आम्ही थांबलेलो आहे बघा.
फेअर लवली आम्ही इथं थांबलोय.
कुठं फॅरन लावली नाही, कुठं कुठे आपण आता सध्या?
जवळजवळ आम्ही आहे अकलूजच्या बाहेर आहे बायपासला. तर आतमध्ये लय अकलूज मध्ये गर्दी आहे, त्यामुळं बाहेर थांबलोय.
हा
आणि इथं जिथं आम्हाला लोकेशन जे पाहिजे ते इथं सापडलंय.
पोरं बघा बावड्या, ही उगा हुकला का.
इथंच दिंडी मोठी म्हणून इथंच घेतोय. एका फॅनने बोलवलं होतं तिथं आमच्या दिंडी शूट घ्या, पण आता गर्दी असल्यामुळे पुढे जात नाही, इथंच घेतोय. दिंडी इथे कॅमेरा वगैरे रेडी इकडे आता लावलाय.
इथं पण भरपूर गर्दी आहे, लय गर्दी आहे.
आता इथे दिंडी त्या फॅनला मिक्स करायचं.
<laughs> मिक्स करायचंय, चला लावायचंय वारीत. लेकर इकडं उभं राहिले ते
आता इंदापूरच्या अलीकडे मंदिर आहे इथं तुळजाभवानीचं.
बिबडी नाही दिंडी.
त्या मंदिरावरती आलोय आणि खाली दिंडीचं मोसम चालू आहे. इथंच रोडच्या कडेला हे मंदिर सापडलं. समधीवरती आलोय चढावरती, दिंड्या चालू आहेत.
काय
सागर इकडे. हा,
बघतोय कुठला सीन कुठं घ्यायचा काय.
सगळे इकडं आलेत.
मला हात
कॅमेरा हे आणि आता ना साईडचं लोकेशन तुम्हाला दाखवते, लय भारी, मला लय आवडलं. इथं पिवड्या आणि मी बसलोय बघा. आणि इकडे नाही बाहेरचं लोकेशन आहे बघा. इथं महादेवाचं मंदिर आहे, पलीकडच्या साईडला रस्ता आहे जिथं की दिंड्या वगैरे चालले तिथून. आणि इकडं बावड्या, सागर आणि तात्या, पूजा हे सगळे इथं इथं शूट घ्यायचंय थोडस. इथं देवीचं मंदिर आहे बघा. तर पिवड्या ना इथं मध्येच बसली. पिवड्या तू इथं कशामुळे बसली? हा इथं बसायचंय म्हणती मला. इथून हे सगळं दिसतंय लोकेशन, लय भारी दिसतंय बघा. ओ का जायचं? चला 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 चला. ही कुठे गेली? बाकीची कुठे गेली? इथं बावड्या बसला या. आणि मगाशीच तुम्हाला सांगितलं आम्ही इंदापूरपासून इकडं अलीकड पंधरा किलोमीटर वरती येत आहे का नाही बावड्या? त्या साईडने गाड्यांना वाटतंय ना, पलीकडच्या साईडने. चला चला चला, घेतली सगळी घेतली.
ओम्या घेतला का?
पायऱ्या लय येतं उतरायला. चल की राधिका, तुला राहायचंय का इथंच?
तो तिथं तो ते ते म्हणलंच होतं एक जण फरसाणवाला म्हणलंच होतं कमी पोरगी आहे.
हा हा <laughs> कसलं भारी दिसतंय या. इथं सगळेजण आहे ना, आम्ही आता चोकोबार घ्यायला आलोय बघा खायला, कारण काय खाल्लं नाही नाट्यात कोरड पडली, पाणी तहान लागली आणि ही सारखी मागते. तर कृष्णाला, ओंदाला, राधिकाला दिलंय बघा. इकडं खात बसले तर बावड्या आणि तात्या गेलेत गाडीकडे झेंडा आणायला आणि आम्ही इथं चोकोबार घेतोय. तुला खायचं बाबू?
तिला खायचं. इकडे किती गर्दी आहे बघितलं का? काय फुटाणं मागते, काय दिसन ते मागते या. फुटाणं खायचं इथलं? खायचं?
I आईस्क्रीम मागती.
त्या आजोबाचा आईस्क्रीम घ्यायची. शूट चालू आहे बघा इकडे.
असं वाटतं मित्रांनो खरंच पंढरपुरात आलोय. हे बघा हा लाव.
Thank you.
हा रामकृष्ण.
पिवड्याला पिवड्या लावायचं बाबा तुला. ओके, एकच नंबर. ती बाई कसलं भारी कसं आहे का बसली या? सगळ्यांनी लावलं हे बघा.
दर्जा पिपाण्या.
सागर हम्म. एटी फाय लाव.
दिंडी चालली आहे बघा इथून. बघितलं?
पुढं घोडा गेला की आते.
हा पुढं घोडा हे गेले सगळे, पालखी घोडा गेले. आम्ही बघा इकडच्या साईडला आलोय आता आणि इथून आहे ना दिंडी चालली. बघितलं का किती मोठी दिंडी, किती लोक इथं. राधिका आणि मी इथं थांबलोय, तात्या हे पण यायला लागले तिकडं. आणि मग अशी आम्ही थांबलेलो ना ती मंदिर त्या साईडला आहे बघा, तिथं थांबलो होतो. तर पुढं घोडा आणि पालखी हे गेले तर तर कसलं भारी आहे बघितलं का.
लय धावपळीने सीन घेतोय बघा.
इथं ना आता एक शेण घ्यायचा या. तात्या पण आला बघा इकडून, फास्ट आला. ते पुढं गेला नाही तर आमच्या बरोबरच आला असता बरोबर.
काढा कॅमेरा.
ज्याला घ्यायचं तेच राहिला माग. जा जा पाठदिशी, दामाने दामाने जावा. अरे दा बाबा दिसलं वय तुला. ॲम्ब्युलन्स पण संगच आहे बघा दिंडीच्या. किती मोठी दिंडी आहे, किती वेळ झालं, पंधरा वीस मिनिटं झालं चालले ती माणसं. आता शूटिंग झालेलं आहे सगळे. इकडे भावडा बसलाय बघा, इकडे राधिका, इकडे सगळी बसल्यात आणि पाऊस यायला लागलाय. तर मला हीच काळजी पडली आहे. इकडं वडापाव घेतलेत, इकडं पिवड्या आणि पूजा या, इकडं गरम गरम वडापाव घेतलेत बघा खायला.
किती अजून पाच
आणि तात्या मला असं ही काळजी पडली आता, जेवढी वारकरी आहेत सगळी ती कुठं सगळ्या पावसात भिजत असतील का नाही.
बघू की.
व्हिडिओ घेऊन तर इथलं वडापाव संपून गेलं, बघितलं का बावड्या? वडापाव संपून घेतलं गेलं इथलं व्हिडिओ घेऊस तर.
हम्म
एक राहिला पाव कुठे गेला? एक पाव कुणी नेला डबल?
नाही, मी त्या वडापावचा आहे.
त्या वड्याचा आहे वय.
अस्कर अस्कर असंच कर.
पाऊस आहे ना लय यायला लागलाय बघा. आता थोडासा कमी झाला, पाणी पाणी झाले बघा. आणि या आपल्या पावसात वारकरी कसं गेली असते, किती मोठी दिंडी होती.
मग दिंडीच म्हणतात त्याला, भिजत भिजत जात असत्यात.
हा पण किती किती भिजली असते मी. हा काय तात्या किती भिजली असते?
अरे अरे कचऱ्याचा बाटली. काय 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 करायचं लेकरं. ए तुझं काय दुखणं आहे?
चला चला लवकर.
इकडे ना आता ह्या पुलावरती आलोय बघा आम्ही, कारण आहे ना इथं थोडस शूट घ्यायचंय त्याच्यामुळं. भावड्या आणि राधिका तिकडे गेलेत. हे बघा तुम्ही इकडं सगळं पाणीच आहे या. आणि इकडून तात्या आणि सागर पण आलेत बघा. पूजा पूजा कुठं राहिली? पूजाकडे जावं लागेल मला तिला आणायला. लेकरं पण आहेत, कृष्णा, ओमडा आणि पिवड्या. तर चला इथं शूट घ्यायचंय आणि कॅमेरा हे काय नाही आले, नुसतं बघायला आले. तर दोघं तर इकडून कॅमेरा का नाही आणला? हा पूजाला आणायचं ना इकडं?
आलो आलो.
आय तिला बघ राधिका इकडं हो. I R मला ह्याच्यावरनं चालायला भीती वाटते, तू तिकडे गेला वय उतरून. हा कसलं भारी वाटतंय या.
नाही एवढं
हो कसलं पाणी वाहतंय या. राधिका माग सर. ए पोरा हो इकडं,
आता मला तिकडं जायचं, तिकडं खाली.
तिकडे जायचंय वय.
हा, मला इकडं उभं राहायचं, तिकडं जायचं.
वाव कसलं भारी वाटतंय या. हे बघा हे पाणी कसलं भारी दिसतंय बघितलं का? इथून हालायचं नाही, इथंच बसायचं. हे हाय तर सगळी तिकडे येतात तिकडं. तात्या, सागर, पूजा, पिवड्या, एक आजोबा आहेत त्यांना बोलतात. काय झालं?
झेंडा राहिला ना.
झेंडाच राहिला का? बावड्या कुठं उतरून शूटिंग घेतोय, सागर गेलाय बघा तिकडं, किती लांब गेलाय. हे दोघी जण आले इकडं. पिवड्या आहे माझ्यापाशी. काय राधिका आणि ओमडा दगड गोळा करते तिथं टाकायला पाण्यात. केली का दगड गोळा? आम्ही इकडं साईडला थांबलो या. तात्याला झेंडा घेऊन गाडी इथं आणली या. गाडी लय बारका रस्ता होता. झाले का दगड गोळा करून? लय पुढे येऊ नका पिवड्या. तक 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 कशी करते तक. इकडे ह्यांचं अजून काय शूटिंग झालं नाही. इकडे राधिकाने घेतली. पिवड्याला उशीर झाला, पिवड्या इथं खेळते बघा. इकडं बावड्या उभा राहिलेला आहे. आणि इकडं आण गं राधिका तिला. तर हे आजोबा बसलेत बघा शेळ्या घेऊन. काय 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 कसं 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 करते कसं बघू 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 बघू.